नमस्कार, your recipe book मध्ये मी स्मिता तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या भागामध्ये आज आपण रात्रीच्या जेवणात झटपट करता येईल असं एक कालवण करतोय. आमच्या गावाकडच्या पद्धतीचं आहे, त्यामुळे करायला खूप सोपं आहे, अगदी मोजक्या साहित्यात तयार होतं. जेव्हा तुम्हाला भाजी आणि आमटी दोन्ही करण्याचा कंटाळा येतो त्यावेळेला तुम्ही हे कालवण केलं ना, अप्रतिम चवीचं तयार होतं. भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबतही तुम्ही खाऊ शकता. आज आपण करतोय गावरान पद्धतीचं झणझणीत असं वांग आणि पावट्याचं कालवण. यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. यासाठी इथं आपण घेतलेले आहेत एक वाटी पावट्याचे दाणे, त्यानंतर तीन लहान आकाराची वांगी. वांगी घेत असताना अशी काटेरी बघून घ्यायची, म्हणजे ना कालवणला चव खूप छान येते. लहान आहेत त्यामुळे मी तीन घेतलेत, मोठी वांगी असतील तर दोनच वापरली तरी चालते. फोडणीसाठी लागेल एक मोठ्या आकाराचा चौकोनी चिरून घेतलेला कांदा, एक लहान आकाराचा टोमॅटो, याच्या बिया काढून त्याचे सुद्धा चौकोनी तुकडे केलेले आहेत. यासोबत चार ते पाच ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या. मसाल्यांमध्ये लागेल आपल्याला चटणी, ही आमची कोल्हापुरी कांदा लसूण चटणी आहे, दोन मोठे चमचे, अर्धा चमचा हळद. यासोबत तयार होणारं कालवण अगदी पातळ न होता छान धबधबीत रसरशीत असं व्हावं यासाठी इथं आपण वापरतो एक चमचा ज्वारीचं पीठ, चवीनुसार मीठ, दोन मोठे चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट, सोबतच लागेल आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर आपण नंतर बारीक चिरून यामध्ये घालणार आहे. बस इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आता सर्वात आधी काय करायचंय, जी वांगी आपण घेतलेली आहे ती आपल्याला कापून घ्यायची आहे. आता वांगी कट करून घेताना याचे देठ आपल्याला काढायचं नाहीये, याचे फक्त काटे असे काढून घ्यायचे. हा देठाचा पुढचा भाग काढून घ्यायचा. वांग्याचे संपूर्ण काटे काढून घेतल्यानंतर या वांग्याचा जो देठ आहे तो आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा. आता हे वांग मधून चिरायचं. वांग लहान आहे त्यामुळे यामध्ये मी फक्त दोनच भाग करते. जर वांग खूप मोठं असेल ना तर याच्यात पुन्हा दोन भाग करून घेतले तरी चालतील. तर वांगी चिरून झाल्यानंतर आपल्याला ही पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे मग ती काळी पडत नाहीत. याच पद्धतीने बाकीची वांगी सुद्धा चिरून घेऊ. संपूर्ण वांगी इथे मी चिरून घेतलेली आहेत. वांगी चिरून घेतल्यानंतर आता आपण याची फोडणी तयार करूयात. तर आजचं हे जे कालवण आहे ते आपण डायरेक्ट कुकरमध्ये करतोय, त्यामुळे अगदी चुटकीसरशी तयार होतं. कुकरमध्ये इथं मी तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतले. तेल गरम झालं की यामध्ये घालायचे लसणाच्या पाकळ्या. लसूण हलकासा परतून घेऊया. आता यामध्ये घालायचे बारीक चिरून घेतलेला कांदा.
कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा, अगदीच लालसर नाही करायचा. कांदा थोडा मऊसूत होईपर्यंत परतून घेतल्यानंतर आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला बारीक चिरून घेतलेले टोमॅटो. टोमॅटो सुद्धा थोडे मऊसूत होईपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो मऊसूत होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात पावडर मसाले, कांदा लसूण मसाला, हळद, याला मिसळून घ्यायचंय. मसाला जास्त वेळ नाही मिसळायचा, नाहीतर मग तो करपतो आणि करपट वास येतो. मसाला अगदी थोडासा मी तेलामध्ये परतून घेतला. आता यामध्ये घालूयात पावट्याचे दाणे आणि वांग्याच्या फोडी. हे छान एकजीव मिसळून घ्यायचे. पावटा आणि वांग फोडणीमध्ये एखादा मिनिट परतून घ्यायचं, म्हणजे ना त्याला छान असा फ्लेवर येतो. मसाले सगळे वांग्याला आणि पावट्याला लागले. यामध्ये घालायचे पाणी, एक कप पाणी घालूयात. हलकंसं याला मिसळून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा मिसळून घेऊयात आणि कुकरला झाकण लावून घेऊ. आता कुकरला झाकण लावलंय, गॅस मध्यम करूयात आणि मध्यम आचेवरती याला दोन शिट्ट्या करून घ्यायचं. आज आपण वांग पावट्याचं कालवण करतोय. कालवण म्हणजे काय तर रस्सा भाजी असते, ज्याच्यामध्ये खूप सारं पाणी सुद्धा येत नाही आणि अगदी सुकी सुकी सुद्धा भाजी होत नाही. अगदी थोडंसं धबधबीत असं पाणी यामध्ये आपण करणार आहे, म्हणून इथं मी एक कप पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जर टिफिनसाठी ही भाजी बनवायची असेल तर अर्धा कप पाणी वापरा, म्हणजे थोडीशी सुकी भाजी होईल आणि मग टिफिनमध्ये अगदी सहज देता येईल. आणि जर तुम्हाला पातळ कन्सिस्टन्सीमध्ये याची आमटी करायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडेफार वाढवू शकता. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफ सुद्धा गेले. कुकर उघडून पाहूया. तर इथं तुम्ही बघू शकता छान असं आपलं कालवण तयार झालंय. त्यातले पावट्याचे दाणे सुद्धा चेक करत, हे बघा अगदी मऊसूत शिजलेत, पण आकार अजिबात बदललेला नाहीये. आता पुन्हा आपल्याला गॅस सुरू करायचा आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, हे पहा, आपण ही रस्सा भाजी किंवा हे कालवण जर पाहिलं ना तर हे पाण्यासारखं दिसतं आपल्याला. तर हे पाण्यासारखं दिसू नये आणि अगदी कोरडं कोरडं सुद्धा होऊ नये, कारण यामध्ये आपण रस्सा करतोय. तर त्यासाठी काय करायचं आहे, अगदी एक मोठा चमचा, आपला कांदा पोह्याचा चमचा असतो ना, त्या एक मोठा चमचा आपल्याला ज्वारीचं पीठ याला लावून घ्यायचं आहे आणि याला मिसळून घेऊयात.
ज्वारीचं पीठ खूप जास्त पण नाही लावायचं, अगदी थोडंसं लावायचं आहे. इथं आपण एक कप पाणी घातलं तर त्यासाठी एक चमचा ज्वारीचं पीठ घातलंय, त्यापेक्षा जास्त पीठ नका लावू, नाहीतर मग ना हे कालवण खूप बिळबिळीत गिळगिळीत असं तयार होईल. अगदी थोडंसं लावायचंय म्हणजे ना ज्वारीच्या पिठाचा खमंगपणाचा वास सुद्धा येतो आणि याला रश्श्याला दाटसरपणा सुद्धा येतो. आता हे पीठ यामध्ये मिसळून घेतल्यानंतर यामध्ये लगेचच आपल्याला घालायचंय शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट अगदी शेवटी घालायचं म्हणजे भाजी खूप गिळगिळीत होत नाही. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, मिसळून घ्यायचंय आणि खूप जास्त वेळ नाही, फक्त एक मिनिटभर याला शिजवून घेऊ. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर याला जास्त वेळ शिजवायचं नाही. आणि आता तुम्ही बघू शकता, हे बघा या रश्श्याला ना छान दाटसरपणा आलेला तुम्हाला दिसत असेल. मध्यम गॅसवरती एक मिनिटभर याला उकळी काढून घेतली. हे पहा, छान असं कालवण आपलं तयार झालंय. आता गॅस बंद करू. वांग पावट्याचं कालवण आपलं तयार झालं. थोडीशी कोथिंबीर घालूयात. गावरान पद्धतीचं झणझणीत असं वांग पावट्याचं कालवण आज कसं करायचं ते पाहिलेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने घरी नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की कळवत राहा. जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.